Beed citizen live update. Beed नगरपालिकेनं आज पुन्हा शुक्रवारी पहाटेपासूनच शहरातील अतिक्रमणांवर थेट जेसीबी फिरवायला सुरुवात केली आहे. दुपारपर्यंत बशीरगंज भाजी मंडई रोड, सुभाष रोड, स्टेडियम परिसर, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसर, धोंडीपुरा रोडवरील अनेक अतिक्रमणं काढून टाकली आहेत. या कारवाईच्या माध्यमातून नगर परिषदेनं आज 1,500च्या आसपास अतिक्रमणधारकांवर मोठी कारवाई केली आहे. दुकान टपऱ्यांमधील साहित्यासह अतिक्रमणं काढून टाकण्यात आल्यानं ठिकठिकाणी छोट्या मोठ्या गरीब व्यावसायिकांचं नुकसान देखील झालंय. कारवाईनं अतिक्रमणधारकांची तारांबळ उडाली. बीड नगरपालिकेच्या टीमनं आज पहाटेपासूनच शहरातील अतिक्रमणांवर कारवाई करत थेट जेसीबी फिरवला. अतिक्रमण काढत असल्यानं छोट्या मोठ्या व्यावसायिकांची तारांबळ उडाली. आज शुक्रवारी देखील व्यापारी नीता अंधारे या स्वतः पूर्ण टीमसह कारवाईत सहभागी झाल्या होत्या. बशीरगंज भाजी मंडई रोड, सुभाष रोड, स्टेडियम मंदिर, धोंडीपुरा, अण्णाभाऊ साठे चौक या भागातील अतिक्रमणं काढण्यात आली आहेत. जेसीबीसह पथकानं ठिकठिकाणचे अतिक्रमण काढून मोठ्या प्रमाणावर साहित्य जप्त केले असून जप्त करण्यात आलेले आहेत. मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी कारवाई केल्यामुळे मुख्य रस्त्यांनी आणि भाजी मंडई परिसरांनी आज शुक्रवारी मोकळा श्वास घेतलाय. आता हीच परिस्थिती कायम राहावी, पण शहरातील काही ठिकाणी पुन्हा अतिक्रमण जैसे ते बघायला भेटत आहे. याकडेही अंधारे मॅडम यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. अतिक्रमण हटाव मोहिमेत नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांसह निरीक्षक, वरिष्ठ अधिकारी अशी अख्खी टीम एकजुटीनं आज देखील बघायला मिळते. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.